खुलूस वो प्यार के मोती लुटा के चलता है, वो सबको अपने गले से लगा के चलता है. उसके बड़प्पन का अंदाज़ा हो तो कैसे हो, वो आसमां है मगर सर झुका के चलता है. हा आसमा म्हणजे आपले gazal Nawaz पंडित भीमराव दादा पांचाळे. Bhimrao Panchale या सात अक्षरात अर्थात या सप्तकात Marathi ghazal गाते. तुमच्यासाठी हे फक्त गाणं नाही तर जगणं झालं. जगण्याचा विश्वास ghazal झाली. तुमच्या सुरमई स्वरांच्या कोंदणात गझलेचं तारुण्य अधिकच बहराला आलं आणि मुक्या व्यथा वेदनांना मंचावर स्थान मिळालं. एक जखम सुगंधी ते श्वास ghazal अशी शब्दसुरांची भावयात्रा आपण साता समुद्रापार नेऊन मराठी गझलेला जगभरात आकाशाची उंची मिळवून दिली आणि रसिकांच्या डोळ्यात स्वप्न तारकांची रुजवण्याचा वसा गेल्या पाच दशकापासून आपण सातत्यानं करत आहात. दादा, तुमच्या मखमली आवाजानं आणि मायेनं आमचं अवघं आयुष्य फुलून निघालं आहे. दादा, तुमच्या आयुष्याची बाग कायम अशीच बहरत राहो आणि नवनवीन गझला आम्हा सर्व रसिकांना ऐकायला मिळो, यासाठी आमचं आयुष्यही तुम्हाला लाभो. बस इतना सा ख्वाब है.